हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. हे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये, नाश्त्यामध्ये किंवा अगदी जेवणातही बनवू शकतात. अगदी पौष्टिक असे हे पराठे. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी 1 गड्डी इतकी मेथी घेतलेली आहे. ती स्वच्छ 2 पाणी धुवून आपण बारीक चिरून घेऊया. इथे लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची मी माझ्या तिखटच्या अंदाजानुसार घेतली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक घेऊ शकता. त्यात 1 चमचा इतके जिरे आणि आपल्याला पराठ्यांसाठी लागणारं मीठ आपण यातच घालून वाटून घेऊया. आता हे मिश्रण आपण छान पाणी घालून बारीक वाटून घेऊया. इथे मेथी मी बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ, 1 कप इतकं डाळीचं पीठ आणि यामध्ये 1 कप आपण इतकं नाचणीचं पीठ घालणार आहोत आणि साधारण 1.5 कप इतकं गव्हाचं पीठ. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही नाचणीच्या पिठाऐवजी यामध्ये ज्वारीचं पीठही घालू शकता. आता यामध्ये आपण वाटून घेतलेला सगळा मसाला जो आहे, म्हणजे हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरे, मीठ, हा मसाला आपण सगळा या पिठात मिक्स करून घेणार आहोत. पाव चमचा हळद, पाव चमचा इतकी धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि त्यात अर्धा चमचा इतका आपण कांदा लसूण मसाला पण टाकणार आहोत. तुम्ही जर कांदा लसूण मसाला नसेल तर यात गरम मसाल्याचाही वापर करू शकता. आणि अर्धा चमचा इतकं मॅजिक मसाला. मॅजिक मसाल्याने आपल्या पराठ्यांना छान चव येते. आणि इथे पाव चमचा इतकं हिंग घातलं आहे. आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीळही घालू शकतात. आता हे मिश्रण मी थोडं थोडं पाणी करून छान याचा डो तयार करून घेणार आहे, पीठ मळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. आता हे पीठ अगदीच 1 किंवा 2 मिनिटांसाठी फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
ह्या पिठाला मळून जितका वेळ होतो तितकं ह्या पिठाला पाणी सुटतं आणि पीठ सैल होत जातं. म्हणून हे पीठ मळल्यानंतर लगेचच त्याचे पराठे बनवण्यास सुरुवात करावी. चला आपण पराठा बनवून घेऊया. आपण नॉर्मल चपाती जशी लाटतो घडीची, त्याप्रमाणे आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहे. आपण घडीमध्ये तेलाचा वापर न करता तुपाचाच वापर करणार आहेत, जेणेकरून आपले पराठे अगदी खुसखुशीत होतात.
आणि मुलांच्या टिफिनमध्ये ते कडक होत नाही, अगदी सॉफ्ट राहतात. मेथी आपल्या आरोग्यासाठी अतिशय पोषक अशी आहे. मेथीच्या सेवनाने रक्तातील साखर नियंत्रणात राहते. अँटीऑक्सिडंट भरपूर असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पाचन सुधारते. मेथीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे मासिक पाळीतील वेदनाही मेथी कमी करते. त्यामुळे मेथीचे सेवन आहारात अत्यावश्यक आहे. आपला पराठा लाटून झाला आहे. आता छान दोन्ही बाजूनी आपण तूप लावून छान शेकून घेऊया. आणि ज्या महिला स्तनपान करतात त्यासाठीही मेथी अत्यावश्यक आहे. मेथीच्या सेवनाने दुधाच्या पुरवठ्यात वाढ होते. ज्या महिलांना दूध कमी येत असेल त्यांनी मेथीचे सेवन जरूर करावे. त्याचप्रमाणे आपण ह्या पिठामध्ये नाचणीच्या पिठाचा वापर केलेला आहे. नाचणीचे पीठही स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी अत्यावश्यक आहे. नाचणीच्या पिठानेही दुधामध्ये वृद्धी होण्यास सुरुवात होते. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी हा पराठा अगदी वरदान आहे. परंतु काही महिलांना मेथीने त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मेथीचे सेवन करावे. आपला पराठा तयार आहे. सर्व करूया. हा पराठा दह्याबरोबर, केचपबरोबर किंवा अगदीच हिरव्या चटणीबरोबर खूप छान लागतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. आवडत असतील तर like, share with your friends and family and thanks for watching the video. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत आणि पौष्टिक व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.